सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त लासलगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडेसहा वाजता एकता दौड या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या एकता दौडीचे सुरुवात लासलगाव पोलीस ठाण्यातून होऊन या ठिकाणी स्वामी रिसोर्ट इथे सांगता होणार आहे. या पार्श्वभूमीवर एकोणतीस ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजता लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीसाठी doctor association, swimming group, cycling group, पत्रकार, ग्रामपंचायत, कृषी उत्पन्न बाजार समिती, व्यापारी वर्ग, त्याचबरोबर विविध शासकीय संस्था, कार्यालयांचे अधिकारी, कर्मचारी आणि सामाजिक आणि धार्मिक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भास्करराव शिंदे यांनी नागरिकांना आवाहन केलं की राष्ट्रीय एकता आणि ऐक्याचा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी अधिकाधिक नागरिकांनी या एकता दौडीमध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस विभागासह सर्व सामाजिक संस्था आणि नागरिकांनी सहकार्य करावं, असंही त्यांनी आवाहन केलं आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी भास्कर शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, लासलगाव पोलीस ठाणे. उद्या दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती साजरी करणार आहोत. हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवसाच्या अनुषंगाने माननीय आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखेलकर सर, तसेच आपल्या डिव्हिजनचे D Y S P Shri K K Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या एकता दिवसाच्या अनुषंगाने अ, एकता दौड ह्या रॅलीचे आयोजन केलं आहे. तरी मी सर्व लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना विनंती आव्हान करतो की आपण सर्वांनी ह्या एकता दौडमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. सदरची एकता दौड ही लासलगाव पोलीस स्टेशन येथून सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी सुरुवात करण्यात येईल व सदर एकता दौडचा समारोप हा स्वामी रिसोर्ट, विंचूर रोड येथे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.